आपण रोज इतका डेटा वापरतो, पण तो कधी गोंधळात का बदलत नाही? यामागे ना एक खूपच सुंदर आणि शक्तिशाली रचना आहे. चला, आज आपण तीच समजून घेऊया. कधी विचार केलाय की मोठमोठ्या कंपन्या, लाखो ग्राहक, त्यांची उत्पादनं, त्यांचे ऑर्डर्स हे सगळं कसं सांभाळतात? म्हणजे यात काही जादू आहे का की ज्यामुळे हा सगळा डेटा इतका व्यवस्थित आणि विश्वासार्ह राहतो? याचं उत्तर आहे Relational Model नावाची एक जबरदस्त ब्ल्यूप्रिंट. हे मॉडेल म्हणजे माहितीच्या व्यवस्थापनासाठी एक मास्टर प्लॅनच आहे, जो प्रत्येक गोष्टीला तिची अचूक जागा दाखवतो. चला तर मग सुरू करूया पहिल्या विभागापासून, माहितीसाठी एक ब्लूप्रिंट. आता Relational Model म्हणजे काय? तर याला फक्त एक मोठा स्प्रेडशीट समजू नका, कारण स्प्रेडशीटमध्ये कसं असतं, आपण कुठेही काहीही लिहू शकतो. पण इथे तसं बिलकुल चालत नाही. ही एक अत्यंत शिस्तबद्ध प्रणाली आहे जिचे नियम मोडता येत नाहीत. आणि खरं तर याच नियमांमुळे डेटा सुरक्षित आणि एकसारखा राहतो. ठीक आहे, आता वळूया दुसऱ्या विभागाकडे, या ब्लूप्रिंटचे मुख्य बिल्डिंग ब्लॉक्स. तर या ब्लूप्रिंटमधला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे Relations. सोप्या भाषेत सांगायचं तर Tables. याला आपण एका घराच्या वेगवेगळ्या खोल्या समजू शकतो. म्हणजे बघा, ग्राहकांची माहिती ठेवायला एक वेगळी खोली म्हणजे एक टेबल, उत्पादनांसाठी दुसरी आणि ऑर्डर्ससाठी तिसरी. सगळं कसं आपापल्या जागी व्यवस्थित. आता या प्रत्येक टेबलमध्ये असतात Tuples, ज्याला आपण रोज किंवा ओळी म्हणतो. प्रत्येक ओळ म्हणजे एका स्वतंत्र गोष्टीची संपूर्ण माहिती. उदाहरणार्थ, एका ग्राहकाचं नाव, पत्ता, फोन नंबर हे सगळं एकाच ओळीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही दोन ओळी कधीच एकसारख्या असू शकत नाहीत. प्रत्येक रेकॉर्ड हा युनिक असतो, म्हणजे अद्वितीय. आणि ह्या ओळींमध्ये काय असतं? तर Attributes म्हणजेच कॉलम्स. हे त्या रेकॉर्डची वैशिष्ट्ये सांगतात. जसं की नाव हा एक कॉलम झाला, ईमेल दुसरा, शहर तिसरा आणि हे सगळं मिळून एका ग्राहकाची ओळख पूर्ण होते. तर हे सगळे घटक म्हणजे Tables, रोज आणि कॉलम्स हे एकत्र येऊन तयार होते रिलेशन स्कीमा. आणि हीच आहे खरी ब्लूप्रिंट. ही स्कीमा ठरवते की टेबलमध्ये कोणते कॉलम्स असतील, त्यात कोणत्या प्रकारचा डेटा जाईल आणि कोणते नियम पाळले जातील. अगदी सोपं आहे. घर बांधण्याआधी जसा नकाशा असतो, तसाच डेटा भरण्याआधी स्कीमा असतो. चला, आता बघूया या मॉडेलचा सगळ्यात महत्त्वाचा भाग, विभाग तीन, अतूट नियम. या नियमांना म्हणतात Integrity Constraints. हे म्हणजे डेटाबेसचे सुरक्षा रक्षकच आहेत. त्यांचं काम काय? तर आत येणाऱ्या प्रत्येक डेटाची कसून तपासणी करणं आणि जर माहिती चुकीची किंवा अपूर्ण असेल तर तिला आत प्रवेशच न देणं. यामुळे काय होतं? तर डेटा नेहमी स्वच्छ आणि अचूक राहतो.
बरं, तर या इंटिग्रिटी कन्स्ट्रेंट्सचे मुख्य प्रकार कोणते आहेत ते पाहूया. विभाग चार, इंटिग्रिटी कन्स्ट्रेंट्सचे प्रकार. यातला पहिला नियम आहे Domain Constraint. हा नियम एकदम सरळ आहे. तो सांगतो की प्रत्येक कॉलममध्ये फक्त ठरलेल्या प्रकारचीच माहिती जाईल. म्हणजे फोन नंबरच्या कॉलममध्ये फक्त आकडेच येऊ शकतात, तिथे कोणाचं नाव नाही टाकता येणार. यामुळे डेटाची शुद्धता टिकून राहते. उदाहरण बघूया. समजा वय किंवा एज नावाचा कॉलम आहे आणि आपण नियम लावला की वय फक्त अठरा ते पासष्टच्या दरम्यानच असावा. मग काय होईल? डेटाबेस नव्याण्णव हे वय किंवा निळासारखा शब्द स्वीकारणारच नाही. तो त्याला लगेच रिजेक्ट करेल. पुढचा प्रकार आहे की कन्स्ट्रेंट्स. याचं काम आहे प्रत्येक ओळीला, म्हणजे प्रत्येक रेकॉर्डला एक युनिक ओळख देणं, अगदी आपल्या आधार नंबरसारखं. याचा फायदा काय? एकतर ड्युप्लिकेट रेकॉर्ड्स तयारच होत नाहीत आणि दुसरा म्हणजे आपल्याला हवा तो रेकॉर्ड क्षणात अचूकपणे शोधता येतो. आता ही युनिक ओळख देण्यासाठी ना तीन महत्त्वाच्या कीज असतात. पहिली आहे सुपर की, म्हणजे असा कोणताही कॉलम किंवा कॉलम्सचा ग्रुप जो ओळीला ओळखू शकतो. मग यातून अनावश्यक कॉलम्स काढून टाकले की उरते कॅन्डिडेट की. आणि शेवटी आपण मुख्य ओळख म्हणून जी एक कॅन्डिडेट की निवडतो, तिलाच प्रायमरी की म्हणतात. हीच असते त्या रेकॉर्डची अंतिम अधिकृत ओळख. आणि तिसरा खूप महत्त्वाचा नियम आहे रेफरेन्शियल इंटेग्रिटी कन्स्ट्रेंट. हा नियम म्हणजे दोन वेगवेगळ्या टेबल्सना जोडणाऱ्या एका मजबूत पुलासारखा आहे. तो हे पक्कं करतो की एका टेबलमधला संदर्भ दुसऱ्या टेबलमध्ये खरंच अस्तित्वात आहे. म्हणजे असा कर्मचारी कधीच दिसणार नाही जो अशा विभागात काम करतो जो विभाग अस्तित्वातच नाही. हा पूल दोन टेबल्समधले संबंध तुटण्यापासून वाचवतो. ही प्रक्रिया काम कशी करते ते बघूया. समजा कर्मचारी टेबलमध्ये विभाग क्रमांक आहे. हा क्रमांक म्हणजे एक फॉरेन की आहे जो विभाग टेबलला जोडतो. आता नियम असा आहे की हा क्रमांक विभाग टेबलमध्ये अस्तित्वात असलेल्या एखाद्या प्रायमरी कीशी जुळलाच पाहिजे. यामुळे काय होतं, तर अस्तित्वातच नसलेल्या विभागात कुठल्याही कर्मचाऱ्याला नेमलं जात नाही. यालाच अनाथ रेकॉर्ड्स टाळणं म्हणतात. तर मग आपण ब्ल्यूप्रिंट पाहिली, नियम पाहिले, पण या सगळ्याचा नेमका फायदा काय? हे नियम इतके महत्वाचे का आहेत? चला बघूया विभाग पाचमध्ये. हे एक वाक्य बघा जे या मॉडेलचं सार सांगतं. रिलेशनल मॉडेलची ताकद या इंटिग्रिटी कन्स्ट्रेंट्समध्ये आहे, जे डेटाची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी एकत्रितपणे काम करतात. म्हणजे काय, तर हे सगळे नियम मिळूनच डेटाला विश्वासार्ह बनवतात.
तर मग ह्या सगळ्याचा फायदा काय? सोपा आहे. जेव्हा एक पक्की रचना आणि कठोर नियम एकत्र येतात, तेव्हा आपल्याला मिळतो विश्वासार्ह डेटा. तो अचूक असतो कारण तो नियमांचं पालन करतो. तो सुसंगत असतो कारण त्याचे संबंध तुटलेले नसतात आणि म्हणूनच अशा डेटाबेसवर सत्याचा एकमेव स्रोत म्हणून विश्वास ठेवता येतो. आणि एवढंच नाही, तर ह्या मजबूत पायावर आपण कितीही क्लिष्ट प्रश्न विचारून अचूक उत्तरं मिळवू शकतो. हीच ह्या मॉडेलची खरी ताकद आहे. आणि शेवटी एक महत्वाचा प्रश्न. आजच्या बिग डेटा आणि अनस्ट्रक्चर्ड माहितीच्या जगात, जिथे सगळीकडे फक्त डेटाचा महापूर आहे, तिथे जर आपण ह्या सुव्यवस्थेच्या मूलभूत नियमांकडे दुर्लक्ष केलं तर काय होईल? या डेटाच्या गोंधळाची आपल्याला काय किंमत मोजावी लागेल?